By following the same trend बघा, विदेशामध्ये आणखी एक सिनेमा शूट झाला आणि लवकरच रिलीजही होणार आहे. होय मित्रांनो, एक नवीन मराठी मूवीचं ट्रेलर जे आहे ते रिलीज झालेलं आहे. मी बोलत आहे वडापाव या मूवीबद्दल. जेव्हा टीजर रिलीज झाला होता बघा, तेव्हा तर मी तेव्हा सिनेमाच्या मेकर्सने मेन टीजरमध्ये जे वडापाव जी गोष्ट आहे त्यावरती पूर्णतः फोकस केलं होतं. त्या ठिकाणी बिझनेस इस्टॅब्लिशमेंट ही जी गोष्ट आहे त्यावरती फोकस केलं होतं. परंतु ट्रेलर जे आहे इतक्या चांगल्या प्रकारे त्यांनी कट केलेलं आहे की एक नात्यांची रुचकर तिखट गोड मिक्स वडापाव जसा असतो त्या टाईपची गोष्ट आपल्याला सिनेमामध्ये दिसणार आहे. हे फक्त ट्रेलर कटमधून जे आहे ते कळतं. नेमकी स्टोरी काय असेल काय नाही. एकीकडे अभिनय बेर्डे आणि रितिका श्रोत्री जे आहेत यांचं एक लव अँगल देखील दिसत आहे आणि खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत घरातील, म्हणजे की एक फॅमिली ड्रामा जे आहे ते दिसत आहे. नेमकी स्टोरी तर उलगडत नाही, नेमकी काय असेल व काय नाही. परंतु शेवटी प्रश्न येतो बघा मग की हा चित्रपट चालेल का नाही, कारण की ओव्हरऑल फॅमिली ड्रामा खूप मूवीज झाल्यात बघा. ऑडियन्स सिनेमा बघेल का नाही यावरती शेवटी प्रश्न जे आहे येऊन अटकतो. आणि मीही थोडाफार एक्सायटेड झालो बघा सिनेमाची. खरंच जर सांगायला गेलं तर हाईप ग्राउंड लेवलवरती तेवढी काही नाही आहे सध्या. ट्रेलरने तेवढी थोडाफार लोकांना समजलं की हा सिनेमा येतोय म्हणून, परंतु सध्या तरी हा सिनेमा खूप काही हाईपवरती आहे किंवा या सिनेमाचं खूप भारी कंटेंट निघत आहे, कुठून तरी प्रमोशनल मटेरियल आहे असं तरी सध्या तरी कुठे दिसत नाही आहे बघा. परंतु ठीक आहे, हळूहळू या सिनेमाची हाईप जे आहे ते होईल. बघूयात. ट्रेलर जे आहे ठीकठाक आहे, मी काय खूप एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे यामध्ये असं म्हणणार नाही. सर्व गोष्टी चांगल्या दिसत आहेत. Music वाईज जे टायटल ट्रॅक आहे वडापावचं ते मला आवडलं बघा. बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ठीकठाक आहेत जागेवरती. सिनेमॅटोग्राफी असेल, शेवटी बाहेरच्या देशात शूट झालेला आहे, तर बजेट खर्च केलेलं हे देखील दिसत आहे, कारण की पैसा तर लागतो बघा बाहेर शूट करायचं म्हटलं तर. आणि तुमचं मत नक्की सांगा मग ट्रेलरबद्दल, तुम्हाला कसा वाटला कसं नाही. Thank you.